हे कच्चं दूध आहे. कच्चं दूध म्हणजे गाय किंवा म्हैस जनल्यानंतर पहिलं तीन ते चार दिवस जे दूध निघतं त्याला आपण कच्चं दूध म्हणतो आणि त्यानंतर ते दूध पक्कं होतं. या दुधापासून, कच्च्या दुधापासून आपण kharvas करू शकतो किंवा हवा तर kalakand करू शकतो. आता हे दीड लिटर कच्चं दूध आहे, त्यात मी एक वाटी गूळ घालून घेते आहे. हे तिसऱ्या दिवशीचं दूध आहे. पहिल्या दिवशीच्या दुधाने अगदीच घट्ट kharvas तयार होतो. माझ्याकडे तो कुणाला आवडत नाही म्हणून मी पहिल्या दिवशीचं दूध वापरत नाही, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशीचं. तर हे तिसऱ्या दिवशीचं दूध आहे. आता मी हे दूध गॅसवर ठेवलं आहे, याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. कच्च्या दुधाचा कलर थोडासा पिवळसर असतो, नेहमीच्या दुधाचा कलर अगदी पांढरा शुभ्र असतो, पण याचा थोडासा पिवळसर कलर असतो. हा असा कलर असतो. आता या दुधाला उकळी आली आहे आणि दूध फाटणं सुरू झालं आहे. कच्चं दूध लवकर फाटतं, लवकर म्हणजे त्यात आपण गूळ किंवा साखर घातले नाही तरी गॅसवर ठेवल्या ठेवल्या ते फाटतं. तर हे दूध फाटल्या गेलं आहे. आता याला यातलं गूळ पण विरघळल्या गेलं आहे, याला चांगली उकळी आलेली आहे. या स्टेजला आपण याला kharvas म्हणून खाऊ शकतो. आणि जर कुणाला आवडत असेल kharvas आणखी घट्ट तर आणखी थोडा वेळ उकळून घ्यायचा आणि नंतर kharvas म्हणून खाऊ शकतो. तर म्हणजे मग हा असा kharvas बिलकुल तयार आहे. आवडीनुसार आपण या स्टेजला खा किंवा थोडंसं घट्ट झाल्यानंतर खा. मी याला आणखी घट्ट करून घेते. तर असा हा kharvas तयार आहे. यात आपण गूळ किंवा साखर काहीही वापरू शकतो. आता हे जवळपास अर्धं झालं आहे दूध आटून. आता कुणाला जर घट्ट आवडत असेल तर या स्टेजलाही आपण याला kharvas म्हणून खाऊ शकतो. आता यातून मी एक वाटी kharvas काढून घेते आणि बाकी याचा मला kalakand करायचा आहे. आणि आता मला याचं kalakand करायचं आहे म्हणून मी याला आणखी घट्ट करून घेते, पूर्ण पाणी आटवून घेते. हे करण्यासाठी भरपूर वेळ लागणार आहे. जर तुम्हाला kalakand लवकर करायचं असेल, एवढा वेळ द्यायचा नसेल तर तुम्ही दूध डायरेक्ट गॅसवर ठेवा, त्यात गूळ किंवा साखर घालू नका आणि दूध फाटलं की मग त्याला गाळून घ्या आणि त्याचं पाणी जे आहे ते काही वेगळ्या कारणासाठी वापरून घ्या. आणि वरचा जो चोथा आहे तो कढईत घाला, त्यात आवडीनुसार गूळ किंवा साखर घाला, त्याला घट्ट करून घ्या आणि तो kalakand म्हणून खा. मला पूर्ण दूध वापरायचं होतं म्हणून मी पूर्ण दूध घट्ट केलं आहे, पूर्ण आटवलं आहे, त्याला मला भरपूर वेळ लागला आहे, जवळपास एक तास लागला आहे. आता एक तासानंतर पाणी पूर्ण आटल्या गेलं आहे आणि kalakand बिलकुल तयार आहे. तर असा हा पौष्टिक आणि चवदार असा kalakand तयार आहे. जर तुम्हाला याच्या वड्या करायच्या असतील, जशी आपल्याला मिठाई मिळते कलाकंदची तशी करायची असेल तर तुम्ही प्लेटला तूप लावून घ्या, त्यात हे मिश्रण घालून वरतून चमच्याने चांगलं दाबून घ्या. थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या पाडून घ्या आणि मग त्या वड्याही तुम्ही खाऊ शकता. तर असा हा kalakand तयार आहे.